राडा निवडणुकीचा संघर्ष सत्तेचा आहे. या पलूस न्यूज एक्सप्रेसच्या निवडणूक विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत.
ह्या मतदारसंघात विश्वजित कदमच.
चांगले वाटते ते. हाताचं सुद्धा माझ्या झालंय ते पण अं, त्या योजनेतून झालेलं आहे.
लाडक्या बहिणींचा प्रभाव आहे. शिवाय संग्राम भाऊनी जे आमच्या तालुक्यात काम केलं आहे जिल्हा परिषद माध्यमातून साडे तेरा कोटी आमदार नसताना, तोच आमदार झाला तर मग काय करू शकतो?
मला काय एवढं माहित नाही, पण भाव येणार आहे ती नक्की.
राज्यात राज्यात काय तसं सांगता येते हो, राज्यात नाही सांगता येत.
पतंगराव पवार येणार की लय लीड जर नाही आलं साठ पासष्ट हजारांतर लीडने येणार, शंभर टक्के येणार.
ना कशाची महागाई किती केली.
त्यांच्याबद्दल उत्सुकता आहे तर आहे आणि चांगलं आहे त्यांचं काम, चांगलं आहे त्यांचं. सांगली जिल्ह्याचं अध्यक्ष असताना त्यांनी बऱ्याच कामं केली.
सत्ता भाजपचीच येणार आहे.
काय नाही, सगळे ईडी सीबीआय ही असल्या भानगडीत सगळं वाटोळं झालं.
अजून जी काय पुढे येणार त्रुटी काढणार काय काम येणार, पाणी सगळं कडेगाव तालुका पोलीस सगळं नंदनवन केले.
बदल होईल म्हणजे सरकारमध्ये काय भ्रष्टाचार भरपूर आहे, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, हमी भाव.
सरकार कोणाची आपल्याला त्यातलं काही ज्ञान नाही एवढं, पण आमचं पलूस कडेगावात विश्वजित कदम.
कशीच महागाई वाढली नाही नाही महागाई कशी वाढली?
कडेगाव तालुक्याचा दुष्काळ असो किंवा भिलवडी भागातला पूर परिस्थिती असो, सगळ्या प्रकारच्या सगळ्या ठिकाणी नियोजन व्यवस्थितपणे करून आणि इथल्या लोकांना सहकार्य करण्याचं काम हे विश्वजित कदम साहेब यांनी केलेलं आहे.
योजना सगळ्यात चांगल्या आहेत त्यांच्या. आतापासून सगळ्यात सरकारनं राबविलेल्या ज्या योजना चांगल्या आहेत. आता अशा कुठल्याच सरकारनं योजना राबविली नाही.
जे जनतेचे जे संपर्क आहे त्यांचा, काही मातीशी जोडलेली माणसं, तसं तुम्ही दुसरीकडे जर गेला तर तुम्हाला बाहेर बसवणार दोन तास आणि नंतर घालवणार. हीच
भरपूर काम आहेत आता, तसे रस्त्याचे पाणी प्रश्न अजून थोडाफार आहे.
कडेगाव मतदारसंघात सध्या कोणा
पलूस कडेगावमध्ये संग्राम भाऊ देशमुख.
काय वाटतं याला राज्यात कोणाचं?
राज्याचं माहित नाही, पण इकडं संग्राम देशमुख निवडून येणार, एका मतानं का होईना पण निवडून येणार.
की आता जे मला बोलायचं का नाही, आता मी पण म्हणतो संग्राम देशमुख जरा निवडून आले का नाही.
नमस्कार, राडा निवडणुकीचा संघर्ष सत्तेचा आहे. या पलूस न्यूज एक्सप्रेसच्या निवडणूक विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव खुर्द या गावामध्ये. पलूस कडेगाव मतदारसंघातील जनतेच्या मनातील आमदार, त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घेत आहोत. चला तर मग, ही निवडणूक लागली, राज्यात कुणाची सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं?
काय सांगू शकतात?
कुणाची यावी असं वाटतं?
यावी जी सरकार चांगलं काम करते त्यांची यावी.
होय. ह्या अडीच वर्षाचा कार्यकाळ कसा वाटतो शिंदे सरकारचा?
सगळं
त्यांनी बऱ्याच योजना योजना दिल्या लोकांना, पैसे दिले.
बरं आहे तसा, चांगला आहे.
होय. आता स- सध्या ह्या मतदारसंघात कुणाची हवा आहे?
ह्या मतदारसंघात विश्वजित कदमच
होय. बरोबर. काय कारण
फिक्सच ती सीट आहे.
असं आहे?
कामच तशी आहे ती हो. एक तर होईल टक्कर असं आहे, पण सांग घासाघीस होईल पण सांगू शकत नाही का.
हा हा
त्या ह्या भागात अं, पतंगराव कदमच विकास काम भरपूर आहे ना.
हा. निवडून येणाऱ्या आमदारांनी ह्या परिसरासाठी आणखी काय करायला पाहिजे?
निवडून येणाऱ्या आमदारांनी काय विधानसभेपेक्षा जनतेकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
होय.
हा, कारण निवडून आली का नाही जास्त करून विधानसभाच असते, जनतेकडे नसते.
म्हणजे कनेक्टिव्हिटी वाढवायची. होय.
कुठलाही आमदार असू दे,
हा.
इथलंच नाही, प्रत्येकानं जनतेकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, विधानसभेवर कमी दिलं पाहिजे.
होय. ते राज्यात पुन्हा सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं?
राज्यात वाटतंय महायुतीची सत्ता येईल.
ते पुन्हा सत्तेवर येतील. अडीच वर्षात त्यांनी ज्या योजना दिल्या त्या कशा काय वाटतात?
हो. चांगले वाटते ते. हाताचं सुद्धा माझ्या झालंय ते पण अं, त्या योजनेतूनच झालेलं आहे.
आणि मुख्यमंत्री सहायता निधी का?
हो, महात्मा फुले.
का महात्मा
हा.
संघात सध्या कुणाची हवा आहे?
सध्या तरी असं वाटतंय की ह्या टायमिंगली संग्राम भाऊ येतील असं वाटतंय.
म्हणजे बदल होईल असं वाटतं?
बदल होईल असं वाटतंय आणि बदल झाला पाहिजे असं पण वाटतंय.
का का बदल होईल असं?
कारण की खूप वर्ष झालं म्हणजे चेंजच नाही ना. कोणतर नवीन नेता, नवीन नेतृत्व पाहिजे.
तयार होईल.
हो.
संग्राम भाऊंचं काम मग तुम्हाला कसं वाटतं?
चांगलं वाटतं संग्रामभाऊ, कारण की संग्रामभाऊ आमच्या साईडच्याच गावातले आहे, ते कडेपूर मधले.
हा.
कधी पण जावा, चांगले आहेत, मदतीला धावतात.
हा. काम काम
हो.
आणि निवडून येणाऱ्या आमदारांकडे ह्या पलूस कडेगावच्या तुमच्या गावासाठी, तुमच्या परिसरासाठी किंवा मतदारसंघासाठी काय करायला पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे?
हम्म. केलंय, भाव सारखं करत असतील. कधी पण जावा, हाकेला धावून येतात कधी कधी पण.
नाही पण
काय नाही, जरा पोरं जरा नोकरीची संधी पाहिजे. युवा युवा पोरासनी तरुण रोजगाराची संधी पाहिजे.
तरुणांना रोजगाराची
हो. तरुणासनी रोजगाराची संधी नाही, तेच तेवढीच फक्त. हा.
बाकी काय प्रश्न?
बाकी नाही काय प्रश्न.
काय वाटतंय तुम्हाला राज्यात पुन्हा सत्ता येईल असं?
महायुतीची सत्ता येणार, शंभर टक्के येणार.
बरं.
आणि ला लाडक्या बहिणींचा प्रभाव आहे. शिवाय अं, संग्राम भाऊनी जे आमच्या तालुक्यात काम केलं आहे जिल्हा परिषद माध्यमातून साडे तेरा कोटी आमदार नसताना, आणि तोच आमदार झाला तर मग काय करू शकतो या पलूस कडेगावचं? त्याच्यामुळे आम्हाला तर शंभर टक्के खात्री आहे की संग्राम भाऊचे आमदार आहेत.
बरं.
हो.
निवडून आल्यानंतर त्यांनी या परिसरासाठी काय करायला पाहिजे?
निवडून आल्यानंतर त्यांचं विजन आहेच. जसं टेंभू आमच्याकडे सध्या पाण्याची म्हणजे अं, वसंतदादांनी केलंय म्हणा किंवा अं, संपतराव अण्णांनी मुहूर्तमेढ रवली म्हणजे टेंभूची. आता सगळा सुजलम सुफलम आमचा झालेला आहे परिसर. आरपळचं पाणी आमच्या गावांना तीन स्कीम आहेत, आरपळ, ताकारी आणि टेंभू. तरी काय शेतकरी आता म्हणजे अं, माळावरती कुसळत होते, आता मस्त <laughs> आयुष आरामात आहेत शेतकरी. त्यामुळे नोकरीची काय अपेक्षा नाही. आणि जरी नोकरी लावायची तर फसवणूक नको आत्ताची. मान्य आहे तुमच्याकडे भारतीय संस्था आहेत, आम्ही मान्य करतो, पण ती फसवणूक नको. इलेक्शन आलं की तुम्ही ऑर्डर देणार, ते काय नको. काय असेल ती खरं बोलावं, एवढं आमच्या माध्यमात सांगतोय.
ठीक आहे. काय वाटतं याला राज्यात पुन्हा सत्ता येईल असं वाटतं?
मला काय एवढं माहित नाही, पण भाव येणार आहे ती नक्की.
जे पलूस कडेगाव मतदारसंघात सध्या
भाव, संग्राम भाव.
बर, अं, का वाटतं तुम्हाला असं इथे बदल होईल असं का वाटतं?
होणार बदल. भाव एक नंबर माणूस आहे ते, विषयच नाही.
हा.
भाव येणार तेच.
निवडून आल्यावर त्यांनी काय करायला पाहिजे आणि असं वाटतं?
सुधारणा केली पाहिजे आणि होणार आहे सुधारणा.
हम्म.
भाव येणारच आहेत.
काय निवांत बसलाय, निवांत बसलाय म्हणलं.
निवांत साहेब.
काय वाटतं तर राज्यात निवडणूक लागली, राज्यात कोणाची सत्ता येईल वाटतं?
आता राज्यात vishwajeetkadam.
राज्यात म्हणतोय मी.
हम्म राज्यात राज्यात काय तसं सांगता येते हो, राज्यात नाही सांगता येत.
राज्यात तसं काय सांगता येणार सांगता येणार.
हा.
कोणाची सीटा लागते कोणाचं नाही ते ते काय सांगता येत.
या अडीच वर्षात अडीच वर्षात जरा अं, ज्या काही योजना बिजना दिल्या त्या भरपूर, त्यामुळे काय त्यांचं जमेल असं वाटतंय काय?
पण हित योजना दिली त्या भरपूर योजना दिली त्या.
हा हा, पलूस कडेगाव मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे?
आता तसं काय सांगू शकत नाही.
बर, आता काय तर नाव घ्या.
ज्याची मेजॉरिटी होईल का नाही त्याची, कारण मतदानात सांगू शकत नाही हो.
हा हा, कळलं का? काय वाटतंय मामा तुम्हाला राज्यात कोणाची सत्ता येईल मग?
राज्य सत्तावे
हा,
तसं काय मला तर काय सांगता येणार नाही.
कोणाची यावी वाटते मग तुम्हाला?
सत्तावे सत्ता ही इतर पक्षाची आहे.
हा,
ही पहिली पाक बंद होऊन दुसरी सत्ता आली पाहिजे,
आता जी आहे ती बदलाय पाहिजे का हो?
बदलाय पाहिजे.
एवढ्या सगळ्या योजना दिल्या,
योजन दिले, काय दिले योजन मला सांगा की. आज नाही तो
खाता पैसे दिले खात्यावर सगळे,
खा कोणत्या ही मोबाईल दीडशे रुपयाचं काय ते टीचर हा ते कशाला तीनशे न्यायला हवी, कशाला न्यायला?
रिचार्ज.
हे जर कमी केलं तर लाडक्या बहिणीला कशाला पैसे द्यायला लागला असतं? चार चार मोबाईल आहे ते प्रत्येकाकडे, चार चार.
होय.
मोबाईल शिवाय जगू शकत नाही. एक वेळ आणायला नसलं चालते पण मोबाईल लागतो जास्त.
मोबाईल लागतो कशाला हो? दीडशे शंभर केला तर इकडचं पैसे भराय वाचला असतं का नाही? हा, मग कशाला पाहिजे हो? गोड तेल का सव्वाशे आणि दीडशे गेलं तो का किलो? जे आपण अन्न खातो त्याच्या कंट्रोल बस बसवा की तुम्ही. हं?
बरोबर आहे.
इष्टी फुकट, अमुक फुकट, तमुक फुकट कशाला पाहिजे?
हा.
हे नको आहे. हे असं पैसे देण्यापेक्षा ही महागाई थोडी कंट्रोलवर आणली पाहिजे, तर जनता जगल, नाही तर जगत नाही.
बरोबर. तर शेतकऱ्यांची अवस्था काय आहे मग आता?
शेतकऱ्याचं काय, शेतकऱ्यासारखं नुकसान कुणीही सोक सोसत नाही. सोयाबीन पिकलं की दर चार हजार वर आलं. पावसानं जे नुकसान झालं गेलं. आता आलं लावले ते एक एकर ते गेलं. त्याच्यावर कोण भरपाई देते? कोणी देत नाही. कुठलं बी सरकार येऊन अजिबात देत नाही.
बरोबर आहे. कुठलंच सरकार शेतकऱ्याचं नाही काय? का शेतकऱ्याचं कोणच नाही?
शेतकऱ्याला वालेच नाही.
हा.
कुठलं येऊन द्या, काँग्रेस येऊन द्या, राष्ट्रवादी येऊन द्या, कोणी नाही. शेतकऱ्याला वालेच नाही हो. आयुष्य गेले माझं नव्वद वय आहे. बोला.
तर आता आपला जो पलूस कडेगाव मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये सध्या कुणाची हवा आहे?
आहे की सध्या तुमचं पतंगराव पवार येणार की.
हा. हा.
लय लीड जरी नाही आलं, साठ पासष्ट हजारांतर लीडने येणार, शंभर टक्के येणार.
का बरं, कशानुसार, काय कारण?
हो, कर्तबगारीच आहे तशी.
हो.
त्या टायमाला पुराचं पाणी आलं होतं, महापूर पलूस पलूस तालुक्यात.
हा.
त्या टायमाला अशी माळावर छावण्या दिल्या होत्या लोकांच्या.
हा.
पाण्यात घरं बुडलेली, रस्त्यात पिकतं पाणी, माणसं बाहेर काढून सगळं अन्नधान्य पुरवलं होतं. बोला, या पोरांना ते भाग विसरणार आहे का?
नाही विसरत.
हं? कामराय दिलं, हातरायचं दिलं, सतरंजा दिल्या माळावणे तंबू टाकून. कोण विसरणार आहे?
बरं, निवडून आल्यावर त्यांनी आणखी काय करायला पाहिजे असं वाटतं या परिसरासाठी, तुमच्या गावासाठी?
काय त्यांची त्यांची इच्छा असेल ती करणार, काय आपण सांगू शकतो?
होय. शेतकऱ्यांसाठी त्यांनी काय तर करावं असं, काय करावं असं वाटतं?
हो, शेतकऱ्यासाठी ही जर आले निवडून तर या नुकसानाला काय करणार आहे?
हा.
पावसानं आगबंद जर गेलं पीक, पाणी लागलं, काय झालं, याला कोण काय करते?
निसर्गच कोसळतोय, त्याला कोण काय करणार?
कोण काय करीत नाही. निसर्ग एकदम बहात्तरला दुष्काळ पडला, मोफत नाल सुकडी फुकट दिली.
हा.
गोरगरीब खाते ते का न खाते ते का बघण्याकरता
हा.
पुन्हा एवढ्या एवढ्या माप गोरगरिबाला मिळायला लागली. बोला.
काय मिळालं?
सुकडी एवढी माप पुढाऱ्याच्या रेड्यागत बैल झाली,
हा हा हा
गुराला चारली, ही डोळ्या देखीची गोष्ट आहे. बोला.
चालते चालते.
हे गरिबाच्या पोटात नाही आणि त्यानं मात्र स्वतः न कुणाचा पैसा घेता फुकट वाटली, त्याला म्हणाय पुण्य आहे.
कुणाची सत्ता येईल असं वाटतंय तुम्हाला?
आपलं काँग्रेसचे बदल बदल
राज्यात पण का बदल होईल असं वाटतं? त्या सरकारनं बऱ्याच योजना दिल्या तरी पण
काय आहे भाजप योजना कशाची? महागाई किती केली, महागाई इकडं तीन दीड दिलं आणि खालनं तीन घेतलं.
बर.
काय महागाई? महागाई कुठल्या कुठं गे अहो, वाढली तर ह्या दोन महिन्यातच वाढली.
पण महागाई कायमच वाढत असते. होय. बर.
जसं मा लाडक्या बहिणीचं काढलंय तसं महागाई वाढली.
बर. पलूस कडेगाव मतदारसंघ आहे, या मतदारसंघासाठी विकासासाठी निवडून येणार निवडून येणाऱ्या आमदारांनी काय करायला पाहिजे असं?
आमच्या बाळासाहेबांनी सगळंच करून घेतलं.
होय.
सगळं.
आणखी काय करायला पाहिजे असं?
जेवढा विकास जेवढा हिंगणगावात झालाय तेवढा बाळासाहेबांनीच केलेला आहे.
हा. होय.
पण पतंगराव साहेबांसारखं एक पन्नासला पन्नास टक्के गाव बाळासाहेबांचा नाही, अर्ध अर्ध गाव.
तर होय, काय वाटतंय आता राज्यात निवडणूक लागल्या विधानसभा?
हा, बरं. आता लागली तर काय, आम्ही काय आता आमचं काय,
होय, तुम्हाला काय वाटतंय मग कोणाला सत्ता येईल आता काय?
आता आम्ही संग्राम भाऊच्या बाजूचा.
होय.
सत्ता कोणाची नाही, आमचं गाव थोडं तरी वाढणार संग्राम भाऊ.
होय.
हा, ही सत्य घटना आहे.
का बरं वाढेल असं?
वाढणार शंभर टक्के, एकशे टक्का. कोणा भारतीय विद्यापीठाची पोरं किती दहा पन्नास असले तर मी सांगितलं त्यांच्या पुढे त्यांच्याबद्दल उत्सुकता आहे तर आहे आणि चांगलं आहे त्यांचं क- काम चांगलं आहे त्यांचं. सांगली जिल्ह्याचं अध्यक्ष असताना त्यांनी बऱ्याच कामं केली, ती बरीच कामं केली, ती बरीच रोड बीड त्यांनी केली, फक्त रोड ह्यांनी केली आणि नावं त्यांची. असं आहे. म्हणजे कसं आहे माहिती का, केलं तर केलं, ज्यानं केलं तर केलंच म्हटलं पाहिजे. चांगली आहे तर चांगली व्यक्ती आहे. मी साधा शेतकरी आहे, सिंपल माणूस आहे.
बरं, शेतकऱ्यांची अवस्था काय आहे सध्या?
शेतकऱ्याची अवस्था म- म- म्हणजे आम्ही आम्ही बऱ्यापैकी शेतकरी ती- त्या बागची जी आहे का नाही, शे दोनशे शेतकरी आम्ही संग्रामाच्या बाजूस आहे.
बर.
क्लिअर कट कम्प्लीट. हा.
सत्ता येईल असं वाटतं तुम्हाला?
सत्ता भाजपचीच येणार आहे आता.
होय.
हो.
अं, त्यांनी दिलेल्या योजना वगैरे कशा वाटतात?
योजना आता काही चालूच आहेत की सगळ्या लाडकी बहीण वगैरे ह्या काय बंद पडणार नाहीत योजना, हे आता चालू राहणार कायम.
हा. बर.
आणि संग्रामाचं योगदान आहे बऱ्यापैकी कडेगाव पोलीस तालुक्याला.
बर.
हो, आणि आता तळागाळातला माणूस उठलेला आहे बऱ्यापैकी भाऊंच्या पाठीमागं आणि ह्यावेळी भाऊ शंभर टक्के विधानसभेवर निवडून जाणार आहेत.
बर. तर निवडून आल्यानंतर जे ह्या मतदारसंघाचे आमदार असतील त्यांनी ह्या परिसरासाठी आणखी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं काम?
नाही, विकास बऱ्यापैकी भाऊनी केलेलाच आहे.
हा.
आता इथून पुढे काय राहिलेली काम असतील ते त्यांना काही सांगायची गरज नाही, ती काही म्हणजे त्यांच्या मागे लागायची गरज नसते, ते मनानच त्यांचं काम होत असते, काही विषयच नाही.
तुम्हाला आता राज्यात पुन्हा सत्ता येईल यावेळेला?
काँग्रेस.
काय बदल होईल असं वाटतं? राज्यात राज्यात का बदल होईल असं वाटतं?
बदल होणार की शंभर टक्के.
कारण बऱ्याच योजना दिल्यात या सरकारने.
काय नाही, सगळे ईडी सीबीआय ही असल्या भानगडीत सगळं वाटोळं झालं.
होय. पण लोक पण म्हणतात की फायदा झाला, योजना खात्यावर खात्यावर पैसे आले.
कसला फायदा झाला? कुठला आला फायदा? पैसे बिशे काय नाही, काय नाही.
पैसे आले मग काय? पलूस कडेगाव मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे आणि का?
बाळासाहेब कदम.
का काय सांगाल का?
सगळं ही दिसतंय, ही बाळासाहेब कदम साहेबांनी केलेलं काम आहे.
राज्यात कोणाची सत्ता येईल?
महाविकास आघाडी.
बदल होईल असं का वाटतं?
शंभर टक्के.
कशामुळे सांगताय की बदल होईल असं?
व महाविकास आघाडीची कामं तशी चांगली आहेत.
बरं, हा जो पलूस कडेगाव मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाच्या विकासासाठी निवडून येणाऱ्या आमदारांनी आणखी काय करायला पाहिजे असं वाटतं किंवा तुमच्या ह्या परिसरासाठी?
त्यांचा पहिलाच विकास भरपूर आहे.
होय, पण आणखी काय करायला पाहिजे असं?
अजून जी काय पुढे येणार त्रुटी काढणार सगळ्या काम येणार ते पाणी सगळं कडेगाव तालुका पुरुष सगळं नंदनवन केले ते. शिक्षण संस्था सगळ्या गावोगावी पोरं भरपूर शिकले.
काय वाटतंय तुम्हाला जरा राज्यात विधानसभा निवडणूक लागली, पुन्हा सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं?
महाविकास आघाडी.
होय, बदल होईल असं काय वाटतं?
बदल होईल म्हणजे सरकारमध्ये काय भ्रष्टाचार भरपूर आहे, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, हमी भाव नाही, सगळं अनुदान थटलेलं आहे ठिबकचं वगैरे, त्या सगळ्या गोष्टी झालेल्या नाही.
होय, आम्ही जाऊ बरं, हा, शेतकरी नाराज आहे सरकारवर असं म्हणायचं.
हो, शेतकरी नाराज आहे सरकारवर. हो,
बरं, मला सांगा, आता जो पलूस कडेगाव मतदारसंघ आहे, या मतदारसंघाच्या विकासासाठी निवडून येणाऱ्या आमदारांनी आणखी काय करायला पाहिजे?
निवडून येणाऱ्या आमदारांनी काय करायची गरजच नाही. नव्याण्णव टक्के विकास झालेलाच आहे. किरकोळ कामं फक्त राहिले ती न सांगताही मार्गी लागते.
शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मग काय केलं पाहिजे आमदारांनी असं वाटतं?
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी विधानसभेत आवाज उठवला पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे.
निवडणूक लागली आहे, राज्यात आता कोणाच सरकार येईल असं तुम्हाला वाटतं?
सरकार कोणाचं येईल आपल्याला त्यातलं काही ज्ञान नाही एवढं, पण आमचं पलूस कडेगावात विश्वजित कदम शंभर टक्के येणार, शंभर टक्के.
तर कुणाच यावं मग? होय. का बरं, का काय सांगाल का?
कारण त्याचं काम, त्यांचं कामच अशा पद्धतीचं आहे की आता एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर आमची जिल्हा परिषद शाळा आहे, मी त्या शाळेचा अध्यक्ष होतो, माझे अध्यक्ष होता मागल्या टर्मला.
हा हा हा
तर मीच त्यांच्याकडे एक म्हणजे मागणी घेऊन गेलो होतो, एक दोन कॅम्प्युटर मिळेल अशी आम्हाला आशा होती, पण त्यांनी दहा कॅम्प्युटर शाळेला दिले त्यांच्या.
हा दोन मागितले, दहा दिले.
हा दहा दिले, त्यामुळं शंभर टक्के.
बरं, आता निवडून येणाऱ्या आमदारांनी ह्या परिसरासाठी आणखी काय करायला पाहिजे असं वाटतं? एखादा महत्वाचा प्रश्न त्यांनी सोडवला पाहिजे असं वाटतं?
आता महत्वाचं म्हणजे काय, पाण्याचा प्रश्न जरा थोडासा इकडला भाग आमचा वंचित राहिला थोडासा, डोंगराच्या ह्या बाजूचा, तर ते थोडंसं तेवढाच प्रश्न, बाकीचे काय नाही, बऱ्यापैकी विकास सगळा झालेला आहे, बऱ्यापैकी झालेला आहे.
हम्म. हा,
काय आता कुठलं, हो हो शंभर टक्के.
विकासावर लोक समाधानी आहेत.
काय वाटतं आता राज्यात यायला कोणाही सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं?
माहिती सत्ता येईल.
होय. बरं, त्यांनी दिलेली योजना कशा वाटतात या काळामध्ये?
चांगले आहेत, सगळ्या घरोघरी पोहोचले त्या योजना.
हा.
सगळ्या महिलांचा सपोर्ट आहे माहितीला.
होय. पण महागाई वाढली म्हणतात लोक लय, त्यामुळे.
हम्म. कशीच महागाई वाढली?
नाही वाढली?
नाही नाही, महागाई कशी वाढली?
बरं. मला सांगा, आता हा जो पलूस कडेगाव मतदारसंघ आहे, या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे आणि का?
आता संग्राम भाऊंच्या हवा.
काय कारण सांगाल त्याचं?
सरकारची कामं घरोघरी पोचली आहेत, केंद्राची अ, योजना पोचलेली आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी आहे भाजपचं वातावरण.
हा. हा. भाजपचं वातावरण. तर आता निवडून आलेल्या आमदारांनी आणखी काय करायला पाहिजे या परिसरासाठी आणखी वाटत असं तुम्हाला?
आता बऱ्यापैकी जिल्हा परिषदमधून भाऊनी काम बऱ्यापैकी केलेले आहे. अजून काही किरकोळ राहिले ते भाऊ करणार शंभर टक्के,
तुम्हाला खात्री आहे?
शंभर टक्के.
काय चाललंय
काय चाललंय की काय वाटतंय आता राज्यात कोणाची सत्ता येईल?
राज्यात? आ- आघाडीच सत्ता येणार, राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडी.
बदल होईल असं काय वाटतं तुम्हाला?
हम्म
बदल होईल असं काय वाटतं? या सरकारनं बऱ्याच योजना दिल्या वगैरे अडीच वर्ष.
होय, सगळं झालेलं आहे, बरोबर आहे. परंतु विषय असा आहे की अं, ज्या काही योजना दिल्या त्याप्रमाणे लोकांचा खर्चही वाढवला आहे.
हा. हा.
मग अं, तो जीएसटीच्या स्वरूपात असो किंवा बावन लाडक्या बहीण योजनेच्या स्वरूपात असो, आणि त्यामुळं माझं तरी स्पष्ट मत असं आहे की बदल
बदल व्हावा. तर आता ह्या पलूस कडेगाव मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे आणि का?
तर सरळच आहे, विश्वजित कदम उर्फ बाळासाहेब यांचं आहे वातावरण, कारण त्यांनी मतदारसंघामध्ये भरपूर सार्वजनिक स्वरूपाची, वैयक्तिक स्वरूपाची आणि इतर स्वरूपाची कामं केलेली आहेत.
काय कारण
आणि म्हणजे कोणत्याही स्वरूपाची कडेगाव तालुक्याचा दुष्काळ असो किंवा भिलवडी भागातला पूर परिस्थिती असो, सगळ्या प्रकारच्या सगळ्या ठिकाणी नियोजन व्यवस्थितपणे करून आणि इथल्या लोकांना सहकार्य करण्याचं काम हे विश्वजित कदम साहेब यांनी केलेलं आहे.
सगळीकडे काहीच नाही.
आणि त्यामुळं मला खात्री आहे की विश्वजित कदम हेच ह्या भागामध्ये मताधिक्याने येतील.
निवडून आले होते आणि ह्या परिसरात आणखी काय करायला पाहिजे?
ह्या परिसराचा असे काय फक्त सर्वसामान्यांशी संवाद राहावा, कनेक्टिव्हिटी वाढवावी आणि कार्यकर्त्यांची कनेक्टिव्हिटी जास्त आहे आणि सर्वसामान्यांची कनेक्टिव्हिटी थोड्या प्रमाणात कमी आहे, तर ती वाढवायला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्यांचे अगदी तळागाळातल्या लोकांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात मार्गी लागतील.
इथला काय प्रश्न आहे असे त्यांनी सोडव कनेक्टिव्हिटी वाढवावी. आता कमी आहे असं वाटतं, ती वाढवायला पाहिजे, मार्गी लागेल
कार्यकर्त्यांच्या स्वरूपातून लागतातच, परंतु ज्यावेळा आपण सर्वसामान्याची कनेक्टिव्हिटी राखतो, जशी तुम्ही माझ्याशी कनेक्टिव्हिटी ठेवलेली आहे, मी सामान्य माणूस म्हणून तुम्ही माझ्याशी तसं कॉन कॉन्टॅक्टमध्ये करून माझे विचार घेता, तसे विचार जर का सा- सर्वसामान्यपर्यंत विचारत गेले तर अधिकच परिसराचा विकास होईल, भर पडेल आणि सर्वांगीण विकास होईल, मतदारसंघाचा होईल, महाराष्ट्राचा होईल.
चांगलं. तुम्हाला राज्यात यायला कोणाही सत्ता येईल असं वाटतं?
महायुतीची येईल.
त्यांनी दिलेल्या या अडीच वर्षातल्या योजना तुम्ही कसं वाटतं?
योजना सगळ्यात चांगल्या आहेत त्यांच्या.
बरं.
आता सगळ्यात अं, सरकारनं राबविलेल्या ज्या योजना चांगल्या आहेत त्या. आता अशा कुठल्याच सरकारनं योजना राबविल्या नाहीत.
बरं, मला सांगा, आता हा पलूस कडेगाव मतदारसंघ आहे, या मतदारसंघाच्या विकासासाठी जे निवडून येणारे आमदार असतील त्यांनी आणखी काय काम करायला पाहिजे जी महत्वाची वाटतात?
या आमदारांनी अ, शेतकऱ्यांच्या या जरा अ, उद्योगावर प्रश्नावर जरा लक्ष दिलं पाहिजे.
हा
पुन्हा पाण्याचा प्रश्न मिटलेलाच आहे आपल्या तालुक्यात सगळ्या.
हा
आणि काय अ, शासनाच्या योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे त्या.
सध्या या मतदारसंघात कोणाची हवा आहे?
सध्या संग्राम भाऊ
का कारण काय कारण सांगाल?
संग्राम भाऊ ग्राउंड लेवलचं नेतृत्व आहे ना, लगेच कुणाला बी थांबणार, माणसापर्यंत पोहोचणार नेतृत्व आहे.
हा, म्हणजे सर्वसामान्यांशी त्यांची
नाळ चांगली.
कोणाची सत्ता वाटते महायुतीची आहे.
माहिती येईल. हो,
तर निवडून येणारे जे आमदार असतील त्यांनी ह्या परिसरासाठी आणखी काय करायला पाहिजे असं वाटतं?
भरपूर कामं राहिली ते. तसं आता या आमदारकीला आता तुम्ही जर बघितलं तर एवढं म्हणावं असं विकास झालेला नाही, त्यामुळे अजून भरपूर काम आहे ते.
काय काम असतील? म्हणजे काय काय काम असतील?
भरपूर तुम्ही रस्ते म्हणा, काही म्हणा.
हा, कामं राहिलेली आहेत जी कामं निवडून येणाऱ्या आमदारांनी करावी असं वाटतं.
हो हो भरपूर. हो हो हो.
तर सध्या इथं हवा कोणाची आहे मग?
हवा सध्या तर संग्राम भाऊची.
काय कारण सांगाल?
स आता म्हणजे
काय कोणत्या कोणत्या कारणामुळे त्यांचं हे आहे?
हा काय त्यांनी अं, अं, जे जनतेचे जे संपर्क आहे त्यांचा, काही मातीशी जोडलेली माणसं आहेत. तसं तुम्ही दुसरीकडे जर गेला तर तुम्हाला बाहेर बसवणार दोन तास आणि नंतर घालवणार. हा, हेच.
काय वाटतं तुम्हाला राज्यात यावेळेला कोणाची सत्ता येईल?
महायुतीची.
त्याची जो अडीच वर्षाचा जो कार्यकाल होता शिंदे सरकारचा, काय सांगाल त्याविषयी, तुम्हाला काय वाटतं?
काही अं, योजना भरपूर आहेत. लाडकी बहीण योजना, पी एम किसान, या योजनेमुळं महायुतीचं.
या मतदारसंघाच्या विकासासाठी निवडून येणाऱ्या आम- आमदारांनी आणखी काय करायला पाहिजे?
भरपूर काम आहेत आता तसे रस्त्याचे, पाणी प्रश्न अजून थोडाफार हे
हो. त्याच्यावर कामं करायला पाहिजे.
आहे. करायला पाहिजे.
बरं. सध्या हवा कोणाची?
संग्राम देशमुख.
कडेगाव मतदारसंघात सध्या कोणा कोणाची हवा आहे?
पलूस कडेगावमध्ये संग्राम भाऊ देशमुख.
होय, काय कारण सांगाल?
काय, शंभर टक्के बदल होणार.
बदल होईल असं काय वाटतं इथं? काय कारण काय सांगाल?
काय त्यांचं व्यक्तिमत्व म्हणा, विचार म्हणा आणि गोरगरिबांना जाणणारा असं नेता आहे.
त्यामुळे
शंभर टक्के कधीही एनी टाइम.
निवडून आल्यानंतर त्यांनी ह्या परिसरासाठी आणखी काय करायला पाहिजे? काय काम आहे जशी जी महत्वाची ती त्यांनी करायला पाहिजे असं वाटतं?
काय आता बाकीच्या सुखसोयी आहेतच की. हम्म, पहिला प्रश्न पाणी आहे किंवा आपल्या त्यांचे विचार भरपूर आहेत, म्हणजे दवाखाने म्हणा गोरगरीब जनतेसाठी आणि
हे सगळं संग्रामभाऊ करतील असं तुमचं मत आहे?
गरिबांचं शंभर टक्के आहे, शंभर टक्के.
ओके.
काय वाटतं याला राज्यात कोणाची सत्ता येईल?
राज्याचं माहित नाही, पण इकडं संग्राम देशमुख निवडून येणार, एका मतानं का होईना पण निवडून येणार. आत्ताच कर्नाटकचे आमदार येऊन गेले आहे आमच्या गावातून.
बर.
आमची सभा झाली, म्हणजे घरगुती मिटिंग झाली.
हा. बर.
अमोल शिवाजी गोसावी यांच्या घरी मिटिंग आत्ताच झाली, पाचच मिनिटं झाली.
अजून पलूस कडेगाव मतदारसंघ आहे. या मतदारसंघाच्या विकासासाठी निवडून येणाऱ्या आमदारांनी आणखी काय करायला पाहिजे?
निवडून येणाऱ्या आमदारांनी आपले रस्त्याची कामं, पाण्याची कामं हे करायला पाहिजे. पण अं, संग्राम देशमुख एक लाख टक्के येणार. बदल हा पाहिजे आणि बदल घडवणार आहे ती.
की आता जे मला बोलायचं का नाही, आता मी पण म्हणतो संग्राम देशमुख जरा निवडून आले का नाही, अं, ग- अं, ग- रस्त्याची कामं, इतर कामं, गटारांची कामं, अं, गटाराची कामं काय पंचायत करत तसं काय नाही, पण रस्त्याची कामंही झाली पाहिजे.
बरं.